तर महेंद्रसिंग धोनी दोन हजार पंचवीस TaTa I P L खेळेल काय, हा प्रश्न होता. तर कुठं ना कुठे प्रश्न सॉल्व्ह झाला आहे की बी सी आयनं ठरवलं आहे की M S Dhoni as a uncapped player म्हणून I P L दोन हजार पंचवीस खेळू शकते. त्यामध्ये दुसरी सी एस के फॅनसाठी या विषयी दुसरी कोणती मोठी गोष्ट असू शकते की की चेन्नईचा थाला म्हणजे महेंद्रसिंग धोनी खेळणार हे नक्की आहे. आणि त्याविषयी दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे JamesAnderson. जेम्स अँडरसनने कसोटी टेस्टमधून निवृत्ती घेतली आहे. त्यामध्ये JamesAnderson ठरवलं आहे की तो अदर फ्रँचायज लीग म्हणजे जे I P L आहे, टी ट्वेंटी प्लस अदर जे हे आहे फ्रँचायज लीग, त्यामध्ये JamesAnderson खेळू शकते आणि त्यामध्ये कुठं ना कुठे I P एलमध्ये पण डेब्यूट करू शकते JamesAnderson. तर तुम्हाला JamesAnderson कोणत्या संघामध्ये पाहायचे ते नक्की सांगा. आणि त्यामध्ये जी तिसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट आहे ते रिंकू सिंगची. रिंकू सिंगने असे म्हटलं आहे की जर के के आरने आगामी दोन हजार पंचवीसच्या लिलावात रिटेन नाही केलं के के आरने, तर रिंकू सिंगचं असं म्हणणं आहे की आर सी बीने पिक केलं पाहिजे, कारण की आर सी बी खूप खेळत त्याची इच्छा आहे. विराट कोहलीसोबत खूप मॅच होईल, त्या इच्छेने विराट कोहली आणि आर सी बी टीमला जॉईन होईल अशी भावना त्याने व्यक्त केली. आणि त्याविषयी काही मोठे अपडेट आपल्यापाशी एवढंच आहे. त्यानंतर के एल राहुल जे म्हणतात की रिलीज कर लखनौ सुपर जायंट, तर हे पक्कं झालं की लखनौ सुपर जायंट्स रिटर्न करेन दोन हजार पंचवीसच्या आगामी लिलावासाठी के एल राहुलला. तर के एल राहुल त्याविषयी काही मोठं अपडेट आलं तर आम्ही तुम्हाला सांगेन. चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.